नमस्कार सगळ्यांना. मी IRS officer आहे आणि आम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट ट्रेनिंगमध्ये सतत आमच्यावर बिंबवली जाते ते म्हणजे IRS officer are very bad at public speaking असं आम्हाला कायम सांगतात, कारण त्यांचं पब्लिक इंटरॅक्शन कमी असतं आणि ती अख्ख्या सर्व्हिसचं लिमिटेशन आहे हे आम्हाला कायम सांगतात. म्हणून आम्हाला बुक रिव्ह्यू, पब्लिक स्पीकिंग अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीवरती सतत स्टेजवर येऊन ट्रेनिंगमध्ये सध्या बोलायला लावल्यामुळे मला असं वाटतं की मी ॲटलिस्ट 15 मिनटं काहीतरी बरं तुमच्याशी बोलू शकीन. पण सरांकडे बघून मला असा कॉन्फिडन्स आहे की जरी IRS ऑफिसरचं पब्लिक स्पीकिंग स्किल्स अगदी निग्लिजिबल आहेत तरी IAS ऑफिसरची खूप असतात असं मला खूप होप आहे. So I try to improve that and it starts from today. So सगळ्यात पहिल्यांदा चाणक्य मंडळ परिवाराला माझा धन्यवाद, त्यांनी एवढ्या मोठ्या जनसमूहाशी बोलायचा मला संधी दिली, याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी तुम्हाला असं काही म्हणजे सक्सेस स्टोरी वगैरे नाही सांगणार, कारण माझ्या सक्सेसमध्ये बरीच फेल्युअर्स होती. So I will give you an honest, मी तुम्हाला माझा ऑनेस्ट सांगेन कसा माझा प्रवास होता, मला काय अडचणी आल्या, त्याच्यावर मी कशी मात केली आणि एकूण माझ्या UPSCच्या प्रवासाबद्दल आणि थोडंसं आत्ताच्या माझ्या IRS ट्रेनिंगबद्दल बोलीन. सो सगळ्यात पहिल्यांदा मी सांगू इच्छिते की मी UPSCकडे वळायचं कसं ठरवलं. मला असं वाटतं की मी ते शाळेतच ठरवलं होतं आणि अर्थात जेव्हा मी IASकडे UPSC परीक्षा द्यायची ठरवली तेव्हा ऑफकोर्स ते खूप आयडियलिस्ट लेवलला मी ठरवलं होतं की काहीतरी देशासाठी मोठं करायचं वगैरे जे आपण कायम ठरवतो, ह्याच लेवलवर मी ठरवलं होतं की मला काहीतरी देशासाठी करायचं आहे. बट हळूहळू जे जसं मोठी झाल्यावर क्रिस्टलाइज व्हायला लागल्या थॉट्स की नेमकं मी हे फील्ड का चूज करते, त्यावेळेस मला वाटतं मला 2-3 आन्सर्स सापडली. सगळ्यात पहिलं म्हणजे मला असं वाटतं की आपण जेव्हा शाळेत रोज भारत माझा देश आहे प्रतिज्ञा म्हणतो, मी मराठी मीडियममध्ये होते, भारत माझा देश आहे प्रतिज्ञा जी मी रोज सकाळी म्हणायचे, ती प्रतिज्ञा म्हणताना असं त्या प्रतिज्ञेत आपल्याला असं सांगितलं आहे की भारताचा नागरिक म्हणून तुमची देशाकडे काहीतरी एक ड्युटी आहे, ती तुम्ही प्रत्येकाने पूर्ण करायची. कशी पूर्ण करायची तुम्ही तुमचा तुमचा वे फाइंड आउट करा. तर मी जेव्हा शाळेत होते तेव्हा मला 2-3 ऑप्शन होते. एक मला UPSCचा विचार करायचे, दुसरं माझी इच्छा होती की मी कथक डान्सर व्हावं. म्हणजे आज मला सगळ्यात एका गोष्टीचा आनंद होतो की मी बालगंधर्वला उभी आहे. बालगंधर्व पुण्यातलं एकच ऑडिटोरियम आहे जिथे मी कधीच परफॉर्म नाही केलेलं, त्यामुळे आज मला इथे कुठल्या तरी कारणाने येऊन उभं राहून बोलायला मिळते, मला खूप आनंद होतोय. कारण ताई म्हणतात कथक केलं तरी चालेल. सर मला कायम म्हणतात, मी सरांकडे मॉक इंटरव्ह्यू दिलेत, ते मला नेहमी इंटरव्ह्यूच्या फीडबॅकमध्ये म्हणायचं की तुझ्याकडे बघूनच कळतं की तू डान्सर आहेस, इतके तू हातवारे करतेस असं. तर ताई म्हणतात कथक केलं तरी चालेल, तर तुम्हाला कळतच असेल मी हळूहळू ते माझी डान्सर काही माझ्यातली बाहेर येतच असेल कायम. So I am very happy की मी आज बालगंधर्वला काहीतरी परफॉर्म करते. It's a public जे बोलते itself is a performance for me. So ते एक माझ्या डोक्यात होतं की कथक डान्सर व्हावं किंवा मग UPSC. So मी विचार केला की as a citizen of India जर मी कथक डान्सर झाले तर ती जी भारताची एक संस्कृती, क्लासिकल डान्स हा एक संस्कृतीचा जो एक घटक आहे, त्याला जर मी प्रमोट केलं तर that is also equivalent to fulfilling my duty towards my nation, असा माझा विचार होता. पण हळूहळू अजून कॉलेजमध्ये गेल्यावर, फर्ग्युसनमध्ये गेल्यावर वेगवेगळ्या लोकांशी इंटरॅक्शन झालं, मला कळलं की जेव्हा आपण कुठलं करिअर चूज करतो तेव्हा आपण आपल्या कॉम्पिटन्सीज ओळखणं, म्हणजे आता समजा मला माहिती आहे की मला ड्युटी फुलफिल करायची आहे, तर ती if I have to give my best I have to know my own competencies also. हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी स्वतःला इंट्रॉस्पेक्ट केलं की अशा माझ्यात काय गोष्टी आहेत, अशा माझ्या काय कॉम्पिटन्सीज आहेत. तर त्या मला एक दोन एक दोन वाटल्या की ॲडमिनिस्ट्रेशन असेल किंवा कधी कधी प्लॅनिंग असेल, प्लॅनिंग मला वाटतं की माझी एक स्ट्रेंथ आहे, किंवा काही गोष्टीत इनिशिएटिव्ह घेण्याचा स्वभाव असेल, तर मला वाटलं ह्या गोष्टी माझ्यात आहेत, so let's go for civil services. असं म्हणजे अगदी आयडियालिस्ट लेवलला सुरू झालेला विचार हळूहळू प्रॅक्टिकल लेवलला कन्सॉलिडेट होत साधारण 11वी 12वीमध्ये मी असं ठरवलं की आपण UPSC द्यायची. आता तुम्हाला असं वाटत असेल की 11वी 12वीला ठरवलं म्हणजे मी 11वी 12वीपासून अभ्यास सुरू केला, तर तसं अजिबात नाही आहे. मी फर्ग्युसनमध्ये होते. इथे जे कोणी फर्ग्युसनमध्ये असतील त्यांना माहिती असेल की किती फर्ग्युसनमध्ये तुम्ही अभ्यास कसा नाही केला पाहिजे याच्यात तुम्हाला खूप अपॉर्च्युनिटीज उपलब्ध असतात, की तुम्ही वेगवेगळे उपक्रम करा, किमयामध्ये बसून टाइमपास करा, वैशालीत जाऊन डोसा खा वगैरे, अशा तुम्हाला खूप गोष्टी म्हणजे अभ्यासापासून दूर नेण्यासाठी फर्ग्युसन तुम्हाला खूप मदत करतं. पण मी असं नाही म्हणणार की it diverts you, it helps you to indulge in something more creative. I am very proud of my college. So मी म्हणेन की फर्ग्युसननी मला अशा अनेक गोष्टी दिल्यात ज्यामुळे मला माझा इंटरव्ह्यूला म्हणा किंवा मेन्सला म्हणा किंवा आत्ता IRS झाल्यावर ट्रेनिंगमध्ये पण खूप उपयोग झाला आहे. बट 11वी 12वी जरी मी ठरवलं असेल तरी 11वी 12वीत मी अभ्यासाची सुरुवात अजिबात केली नाही. आता मी असंही नाही म्हणणार की तुम्ही नका करू, म्हणजे 11वी 12वी जर तुम्ही UPSC करायचं ठरवलं आणि तुम्ही अभ्यासाची सुरुवात केली तर काहीच हरकत नाही, तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन असेल तर तुम्ही तसं नक्कीच करा. पण तेव्हा केली तरच यश मिळेल असंही काही नाही. म्हणजे मी जसं म्हणले तसं की मी डान्स करायचे आणि मी SYपर्यंत I was very much active in dance, आणि मी अभ्यास काय केला असेल तर मी फक्त न्यूजपेपर वाचायचे रेग्युलरली, दोन इंडियन एक्सप्रेस आणि <coughs> हिंदू हे मी रेग्युलरली वाचायचे. त्या व्यतिरिक्त असं UPSC centred काही अभ्यास मी केला नाही, तो मी ग्रॅज्युएशन नंतर सुरू केला. सो माझे कॉलेज लाईफ मी खूप खूप एन्जॉय केलं आहे आणि तुम्ही पण सगळे कॉलेजमध्ये जे आत्ता कॉलेजमध्ये आहेत त्यांनी UPSCकडे ऑफकोर्स तुमच्या ते डोक्यात सतत राहिलं पाहिजे की मी UPSC करते. म्हणजे मी जेव्हा डान्स करायचे तेव्हा किंवा मी कुठला तरी UPSC म्हणजे कॉलेजमध्ये असताना समजा कुठलं फेस्टिवल ऑर्गनाईज करायचं असेल तर I used to make sure की मी असे काही काही टॉपिक्स त्याच्यात डिबेट्समध्ये भाग घेईन किंवा मॉड युनायटेड नेशन्समध्ये भाग घेईन, मॉड प्लॅनिंग कमिशनमध्ये भाग घेईन, ज्यांनी मला कदाचित माझ्या UPSC प्रिपरेशनला मदत होईल. सो ते कुठेतरी बॅक ऑफ the mind माझ्या कायम 12वीपासून होतं की माझं खरं ते एम आहे आणि जे काही मी कॉलेजमध्ये आता करते that will support my dream, that will help me in my dream, हे माझ्या कायम डोक्यात राहिलं होतं. तर तुम्हाला असं वाटेल की एवढा प्रचंड 11वी 12वी ठरवलं होतं, सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या गोष्टी मी ज्या करायचे त्या मी UPSCला मदत होईल अशा करायचे, एवढी मी अवेअर होते, मार्गदर्शन उपलब्ध होतं, तर झालं. तर मग फर्स्ट अटेम्पमध्येच खरं तर सक्सेस मिळायला पाहिजे होतं, जे की झालं नाही. मी फर्स्ट अटेम्पमध्ये प्रिलिम फेल झाले होते. ह्याचं कारण मला असं वाटतं की अगेन I said that तुम्ही तुमच्या कॉम्पिटन्सीज ओळखाव्या लागतात. तर जशा माझ्या काही स्ट्रेंथ आहेत, ज्या मी म्हणले की प्लॅनिंग असेल किंवा इनिशिएटिव्ह किंवा UPSCसाठी लागणाऱ्या काही ज्या स्ट्रेंथ आहेत, फॉर एक्झाम्पल इंटरडिसिप्लिनरी थिंकिंग असेल, रायटिंग स्पीड असेल. रायटिंग स्पीडचं पूर्ण क्रेडिट मी युनिव्हर्सिटी ऑफ पुणेला देते, ते मी स्वतःकडे घेणार नाही. ते पूर्णपणे <laughs> जे काय कितीही नॉनसेन्सिकल लिहिलं तरी लिहायची प्रॅक्टिस मात्र युनिव्हर्सिटी ऑफ पुणे पुरेपूर करून घेते. आणि त्याच्यात आर्ट्स म्हणजे तर 3 तासात 34 पानं वगैरे असं काहीतरी विचित्र लिहायला लागतं. सो ते पूर्ण क्रेडिट त्यांना, ती स्ट्रेंथ पण नाही आहे, ते प्रॅक्टिस आहे जी फक्त युनिव्हर्सिटी ऑफ पुणेमुळे झालेली आहे. सो जशा माझ्या स्ट्रेंथ होत्या तशी this was one of my weakness and the weakness was anxiety. So त्यामुळे मला वाटतं की माझ्या फर्स्ट अटेम्पमध्ये एवढं सगळं माझी जर्नी काइंड ऑफ म्हणजे it was tilting towards perfection, की खूप आधी ठरवलं आहे, 2 वर्ष अभ्यास करून अटेम्प्ट घेतला आहे, मार्गदर्शन उपलब्ध आहे, रिव्हिजन झालेली आहे, CSAT चा अभ्यास चांगला झालेला आहे. So it was kind of I would say प्रिपरेशनमध्ये काही कमी राहिली नव्हती, पण तरी फेल होण्याचं कारण असं आहे की ही जी साधी गोष्ट आहे की हँडलिंग the pressure, ती मला त्यावेळेस जमली नाही. म्हणजे UPSCकडे आपण बघितलं तर I personally feel that prelim is like a one day match, mains is like a test match and interview is like a T20. इंटरव्ह्यूत तो तुमचा दिवस असावा लागतो, असेल तर होतं, नाही तर किंवा वन डे मी प्रिलिमला मी वन डे मॅच म्हणते कारण काय तुम्ही 2 पेपर तुम्हाला लिहावे लागतात आणि तुम्हाला त्या इंटरव्ह्यूपेक्षा कमी सब्जेक्टिव्हिटी असते त्याच्यामध्ये. आणि mains is like a test match, कारण तुम्ही लाँग तुम्हाला पेशन्स ठेवावा लागतो. एक पेपर वाईट गेला म्हणजे एक दिवस चांगला नाही झाला तर दुसऱ्या दिवशी चांगला आपण खेळू शकतो ह्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. So it's like a test match. So तो माझा वन डे मॅच ती काही मला जमली नव्हती पहिल्या वेळेस. I couldn't handle the anxiety. So for me failing in prelims in the first attempt was the biggest, that was the turning point, that was the best moment of my preparation. की म्हणजे कधी माझ्या आयुष्यात असं फेल्युअर, अभ्यासात फेल्युअर आलं नव्हतं किंवा I would, मी भाव नाही खाते, पण again I said because of Pune University मला कधी डिस्टिंक्शन कायम मिळत राहायचं, म्हणजे ते अवघड नसतं तिथे मिळवणं फारसं. सो त्यामुळे मला अशी फेल एवढी भयंकर सवय नव्हती की, आणि ते पण असं नाही की 1-2 मार्कांनी, मी बऱ्याच सबस्टॅन्शियल मार्कांनी फेल झाले होते. So that was the best moment of my preparation when I figured out that सगळ्या गोष्टी परफेक्ट असून पण समजा तू त्यावेळेसचं टेन्शन हँडल नाही करू शकलीस तर you have no right to even aim to become an IAS, जर तू if you cannot handle the tension. So तो पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, जेव्हा मी इंट्रोस्पेक्ट करू शकले, जेव्हा मी आणि त्यानंतर मी टाईम घेतला की नक्की माझ्यात ती कॉम्पिटन्सी आहे ना, माझा माझ्यावर विश्वास होता, माझ्या आईबाबांनी मला विश्वास दिला की हे जी तुला जो वाटतंय तुझा विकनेस आहे, the best thing is you have identified the weakness, आणि त्यांनी मला विश्वास दिला की तू त्याच्यावर काम करू शकतेस. त्यामुळे I could easily come out of it because of the support of my parents, teachers and friends. So मला वाटतं that was the turning point of my UPSC career. आणि अजून मी सांगेन की एकूण अख्ख्या प्रिपरेशनमध्येच मला खूप काही काही छान अनुभव आले आहेत UPSCच्या. म्हणजे मी कायम सांगते की it's not the exam of your knowledge, it's the sir पण कायम सांगत असते की ही पर्सनॅलिटीची टेस्ट आहे, ही तुमचं नॉलेज, कॉन्सेप्ट, अभ्यास असं नसून तुम्ही ॲज अ पर्सन स्वतःला कसं हँडल करता अशी it is a test of your personality. आणि मला असं वाटतं UPSCचा अभ्यास करताना मलाच माझ्या, म्हणजे मी 3 वर्षापूर्वी जी अबोली नरवणे होते, मला वाटतं UPSCच्या अभ्यासानंतर 3 वर्षांनी definitely I am better on at least 3 to 4 counts as a person, असं मला वाटतं. फॉर एक्झाम्पल मी म्हणलं, म्हणजे खूप छान मुमेंट्स होत्या खरं तर माझ्या अख्ख्या. पहिली मुमेंट मी सांगितले की failing in prelims was the best moment of my entire preparation. त्याच्यात मी जेवढं शिकले तेवढं मी कशातच नाही शिकले. Second moment I would say, which was a very nice moment in my preparation, is माझी जी मी पहिली मेन्स लिहिली, जी होती फर्स्ट वीक ऑफ डिसेंबरमध्ये, त्याच्या आधी 15 दिवस मी वानखेडेला गेले होते, शेवटची मॅच, 200वी टेस्ट मॅच बघायला सचिनची. सो असं मी केलं होतं, जी की खूप मला सगळ्यांनी सांगितलं होतं, it's a big risk which I am taking. म्हणजे लोकं 15 दिवस असे असतात की त्यावेळेस तुम्ही घराबाहेर पडायचा का पण विचार करता आणि तुम्ही जेवत नाही, झोपत नाही, एवढा आपण अभ्यास करतो. 15 दिवस आधी, अगदी 15 दिवसांनी मेन्स म्हणजे बाप रे. तेव्हा मी सगळा अभ्यास सोडून I went to Mumbai to watch the last test match. मी असं नाही म्हणणार की तुम्ही असं करा, आणि आता सचिन पण नाही आहे त्यामुळे असं करू नका. सो ते मी त्याच्यासाठी, मी त्याची खूप मोठी ॲडमायरर आहे म्हणून मी ते केलं. It was the one of the best moments of my preparation की, आणि मी ती बेस्ट का म्हणते की मी म्हणलं की माय स्ट्रेंथ is planning. आणि जेव्हा सचिननी त्याची रिटायरमेंट डिक्लेअर केली तेव्हाच मी ठरवलं होतं की ते 3 दिवस I will plan in such a way की त्या 3 दिवसापासून माझा हा अभ्यास संपला असेल. आणि ते 3 दिवस मी ओमिट केले होते, as if those 3 days or those 5 days, ideally 5 दिवसांची टेस्ट मॅच असते, ते 5 दिवस एक्झिस्टच करत नाहीस माझ्या प्रिपरेशनमध्ये. असाच मी अभ्यास प्लॅन केला होता की 5 दिवस मी इतरांपेक्षा स्वतःला कमी दिले होते आणि त्यामुळे ते 5 दिवस मी आधीच्या प्रिपरेशनमध्ये भरून काढले. So I think this is my strength which I identified and I implemented also, and I went and saw that test match which I enjoyed thoroughly. So मला असं वाटतं की अशा काही काही मुमेंट्स तुम्ही अजिबात विसरू नका. या खूप छान मुमेंट्स असतात ज्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला येतात, प्रिपरेशनमध्ये तुम्हाला जाणवतात. अजून मला असं वाटतं अजून काही छान मोमेंट सांगायचे असतील तर जो मी सरांकडे पहिला माझा मॉक इंटरव्ह्यू दिला होता तो मला म्हणजे मी त्याच्या आधी एक यशदाचा इंटरव्ह्यू दिला होता आणि दुसराच इंटरव्ह्यू मी सरांकडे दिला होता. आणि ऑफकोर्स सरांसमोर जाऊन इंटरव्ह्यू द्यायचा म्हणजे ऑफकोर्स टेन्शन असणारच. सो मला खूप आलं होतं टेन्शन. आणि इंटरव्ह्यू आणि असंही नव्हतं की त्यावेळेस मी खूप जास्ती प्रिपेअर्ड होते. म्हणजे मला इंटरव्ह्यू आयुष्यात मी कुठलाच दिला नाही, कुठल्या प्लेसमेंटचा वगैरे काहीच नाही. This was my second interview in life असं होतं. आणि त्यामुळे आर्टिक्युलेशन, कॉन्फिडन्स वगैरे गोष्टींची मला फार सवय नव्हती आणि त्याच्यात मला खूप टेन्शन आलं होतं. आणि टेन्शनचं मी बोललेच की मला किती अँझायटी ही माझी कायम अँझायटी लेवल माझी खूप जास्ती असायची. सो मला टेन्शन आलं होतं. पण <clears throat> सरांशी इंटरव्ह्यू नंतर the panel was so cordial आणि प्रश्न पण इतके छान होते की I think that interview was very important. माझा इंटरव्ह्यूचा स्कोअर म्हणजे मागच्या वेळेस जो माझा रँक आला 163, तो फक्त इंटरव्ह्यूच्या स्कोअरमुळे होता. माझे मेन्सचे मार्क अत्यंत बेसिक होते, बिलो ॲव्हरेज. माझ्या इंटरव्ह्यूच्या स्कोअरमुळे मला चांगला रँक आला होता आणि त्याचं बरंचसं क्रेडिट मी सरांबरोबर जो इंटरव्ह्यू झाला त्याला देते, कारण त्या इंटरव्ह्यूनंतर मला कॉन्फिडन्स दिला सरांनी किंवा मला स्वतःला आला की जे सगळेजण आपल्याला कायम सांगतात की इंटरव्ह्यूचा अभ्यास होऊ शकत नाही, इंटरव्ह्यूचा अभ्यास तुम्ही प्रत्येक क्षणी करत असता, हे जे काही एक वेग वाक्य मी ऐकायचं ज्याचा मला कधीच अर्थ कळला नव्हता, तो अर्थ मला त्या इंटरव्ह्यूनंतर कळला की I was myself, I gave answers. म्हणजे सरांनी मला असे माझ्या कॉलेजबद्दल प्रश्न विचारले, फर्ग्युसनबद्दल सर नेहमी विचारतात ते विचारले आणि मी त्याची उत्तरं पण इमोशनल लेवलला दिली होती बऱ्यापैकी and I was being completely honest. जे आणि इंटरव्ह्यूनंतर सरांचा फीडबॅक छान होता, त्यामुळे मला कळलं दॅट तुमचं हे जे तुम्हाला सांगतात की you be your self, ह्याचा इंटरव्ह्यूला नेहमी फायदा होतो आणि तेच मी माझ्या UPSC इंटरव्ह्यूला पण इम्प्लिमेंट केलं. म्हणजे मी जसा एक विकनेस आहे अँझायटी, तसा माझा अजून एक विकनेस आहे ते म्हणजे एकूण नॉलेज. म्हणजे मी जे भयंकर अवांतर वाचन करणारे असे वोराशियस रीडर्स वगैरे असतात, जे असे सगळी पुस्तकं त्यांनी लहानपणापासून वाचलेली असतात. मी आयुष्यात फक्त 2 प्रकारची पुस्तकं वाचलीत. एक म्हणजे मी हॅरी पॉटर वाचलं आहे आणि दुसरं म्हणजे मी सचिनवरची पुस्तकं वाचली आहेत. बास, याखेरीज मी अगदी म्हणजे जे आपण सगळे वाचतो श्रीमान योगी वगैरे इतपतच माझं वाचन आहे. अजिबात मी अवांतर वाचन फार केलेलं नाही आहे. जो फ्री टाईम होता तो मी सगळा कथक आणि डान्समध्ये माझ्या आयुष्याचा गेलेला आहे. सो मी कधीच फार अवांतर वाचन आणि खूप वोराशियस रीडर नव्हते, त्यामुळे माझ्या नॉलेजला कायम लिमिटेशन्स आहेत आणि अजूनही आहेत. सो त्यामुळे मी इंटरव्ह्यूला मी जेव्हा गेले तेव्हा मी स्वतःला सांगितलं की हे तुझं लिमिटेशन आहे, एन्झायटी नाही होऊ द्यायची. दुसरं, नॉलेज आपल्याला नाही आहे, आपल्याला माहिती आहे, ॲक्सेप्ट it, की काही गोष्टी माहिती नाही तिथे जाऊन सांगायचं की सॉरी नाही माहिती. सो तिकडे मी before entering the interview panel, जे मला सरांच्या इंटरव्ह्यूनंतर एक्सपिरियन्स आला होता, त्या तीन गोष्टी मी स्वतःला सांगितल्या. फर्स्ट, you be honest, की माहिती नाही तर नाही बाबा माहिती, आणि ते अत्यंत प्रेमाने मान्य करायचं की नाही मला माहिती. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फिरियॉरिटी नाही दिसली पाहिजे की ओ शिट नाही, तुम्ही शांतपणे सांगायचं की नाही मला माहिती. दुसरी गोष्ट मी स्वतःला सांगितली होती ती म्हणजे सेन्सिटिव्हिटी, की मला आत्ता पण जो मॉक इंटरव्ह्यू सरांनी माझा घेतला त्याच्यामध्ये त्यांनी मला IRSबद्दल काही ट्रिकी प्रश्न विचारले होते, ज्याच्यात त्यांनी मला टॅक्स टेररिझम वगैरे विचारलं आणि ज्याचं उत्तर देताना मला म्हणजे सर म्हणले की तू जे बोलतेस त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्यात तुला हसू कसं येतं, म्हणजे तू जो बोलतेस सिरियस टॉपिक आहे आणि you should not laugh at it. So ते पण मला मागच्या इंटरव्ह्यूच्या वेळेस जाणवलं होतं की तुम्ही कुठल्याही इश्यूबद्दल जेव्हा बोलत असता तेव्हा you cannot look at it as an issue की असा प्रश्न विचारला याची ही चार उत्तरं आहेत. तुम्हाला समजा कोणी विचारलं की मला जो विचारलं होतं की what is your opinion about female infanticide, तर तुम्हाला जर कुठला प्रश्न विचारला असेल तर तुम्ही त्याचा आन्सर इंटरव्ह्यूमध्ये 1 2 3 4 असं नाही देऊ शकत. तो एक प्रश्न आहे जो तुमच्या देशासमोर आहे. तुम्ही तुमच्या मी ह्या सर्व्हिसमध्ये येण्याचं कारण असं आहे की I want to fulfil my duty towards my nation, so I cannot look at it simply as a question which can be answered in 1 2 3 4. ही खूप महत्त्वाची समस्या आहे की माझ्या देशामध्ये छोट्या छोट्या मुली जन्मण्याच्या आधीच त्या जगातच येऊ शकत नाही किंवा आल्या आल्या त्यांना जगूच देत नाही. हा खूप डेलिकेट इश्यू आहे आणि जेव्हा कोणीतरी मला ह्याच्याबद्दल विचारतं तेव्हा त्याचं जेव्हा मी उत्तर देते तेव्हा ते तितकं म्हणजे ते त्याचं उत्तर माझ्या आवाजातून ती सेन्सिटिव्हिटी दिसली पाहिजे. आता मी असं नाही म्हणणार की you acting करा की ती दिसली पाहिजे, ती तुम्हाला येते आणि ही तुम्ही तुमच्या अभ्यासाची पद्धत कशी ह्याच्यावर खूप अवलंबून आहे. तुम्ही समजा सुपरफ्लुअस लेवलला अभ्यास केला तर नाही येणार. तुम्ही ग्रुप डिस्कशन करून ज्या लोकांना खरंच सेन्सिटिव्हिटी आहे किंवा सरांशी चर्चा करून तुम्हाला असं जाणवेल की जे कुठले इश्यू आपल्या देशासमोर आहेत आणि ते सॉल्व्ह करायला जर आपण त्या सिस्टीममध्ये जातोय तर त्याच्याबद्दल आपल्याला प्रचंड सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे जी आपल्यात आपोआप येते. तुम्ही आत्तापासूनच प्रत्येक गोष्टीचा सेन्सिटिव्हली विचार करा. <clears throat> तर मला वाटतं की ही माझी एक स्ट्रेंथ होती इंटरव्ह्यूमध्ये, कारण पर्सनली जेव्हा त्यांनी मला असे प्रश्न विचारले आणि मी जेव्हा आन्सर द्यायला लागले तेव्हा मलाही कळलं नाही की मी इतके स्टॅटिस्टिक्स दिले की अशा इतक्या इतक्या मुली, इतका इतका सेक्स रेशिओ कमी आहे न, अशा अशा हेही कारणं आहेत फिमेल इन्फंटिसाईडची. When I was answering I could feel it की जरी नॉलेज नसेल तरी मला त्या गोष्टीची इतका मनापासून त्रास होतोय की I can definitely answer it की अरे हे एक प्रॉब्लेम आहेत आणि प्लीज आपण काम केलं पाहिजे. सो ही मला माझी एक स्ट्रेंथ वाटते जी मला इंटरव्ह्यूमध्ये होती आणि त्याचा, as I said, this was the best moment of my career, the best moment of my UPSC preparation. जी ती तो इंटरव्ह्यू आणि जो सरांनी इंटरव्ह्यू घेतला होता ह्याच्यामध्ये मला छान रिलेट करता आलं की त्याच्यातून मला स्वतःबद्दलच फीडबॅक मिळाले. आणि अजून काही अजून एक छान मोमेंट इन प्रिपरेशनमधली I would say की आत्ता जे NADTमध्ये माझं ट्रेनिंग चालू आहे त्याबरोबर इंटरव्ह्यूचा अभ्यास करणे हे एक खूप छान एक्सपिरियन्स असतो. म्हणजे induction training is the best period of your career as civil servant, हे मला आत्ता NADTमध्ये कळतं आहे. मला खूप वाईट वाटतं की मी NADT सोडून लबासनाला जाणार आहे. मी लबासनाला आत्ता गेले होते इंटर सर्व्हिस मीटला, तिकडे गेला मला असं कळलं की आमची अकॅडमी जास्ती, NADT is a better academy in terms of infrastructure. So मला वाईट वाटतं की मी ती सोडून जाणार आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. NADT is National Academy of Direct Taxes, जिथे IRSचं ट्रेनिंग होतं नागपूरला. तर ती सोडून मला आता लबासनाला जायचं आहे, which is Lal Bahadur Shastri Academy for Administration मसुरीला जी आहे. तर मला आता वाईट वाटतं की मी ती सोडून जाणार आहे. पण NADTमध्ये इंटरव्ह्यू प्रिपरेशनला मला खूप मजा आली होती, कारण तिकडे गेल्यावर तुम्हाला ग्रुप डिस्कशनचं महत्त्व कळतं. इकडे आपण फक्त म्हणतो की ग्रुप डिस्कशन केलं पाहिजे, बोलण्यामधून आपल्या बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होतात, वेगवेगळे व्ह्यू पॉईंट्स कळतात. NADTला असं असायचं म्हणजे अक्षरशः वर्ल्ड बँकमधून काम केलेले काही मुलं आमच्याबरोबर होते, काही डेप्युटी कलेक्टर म्हणून काम केलेले लोकं होते, काही IPSमधून IRSमध्ये आलेले काही माझे बॅचमेट्स आहेत, एक पॉलिटिक्समध्ये काम करून आलेला मुलगा होता. सो असे इतक्या वेगवेगळ्या बॅकग्राऊंडचे लोक होते की म्हणजे आता मला एका विषयावर डिस्कशन करायचं असेल तर की एकाला पकडून त्याच्याशी बोलायला लागायचं की हां असं असं काय तुला वाटतंय. So it was a wonderful wonderful experience की वेगवेगळ्या देशातल्या म्हणजे देशातल्या समस्या जाणून घेण्यासाठी त्याच म्हणजे आता पंजाबच्या सेक्स रेशिओबद्दल जाणून घेण्यासाठी पंजाबच्याच मुलाशी बोलण्यातून जी काय तुम्हाला इन्साईट मिळते ती फार वंडरफुल असते. सो मला वाटतं तो एक फार चांगला अनुभव होता माझ्या प्रिपरेशनमधला. आणि अजून इंडक्शन ट्रेनिंगमध्ये अजून बऱ्याच गोष्टी खूप चांगले काही एक्सपिरियन्सेस आले की प्रेसिडेंट्स व्हिजिट एक छान एक्सपिरियन्स होता. त्याच्यानंतर ॲथलेटिक मीट जी झाली त्याच्यात मला PT Usha मॅमकडून एक गोल्ड मेडल मिळालं होतं वगैरे, असे काही छान एक्सपिरियन्स होते which kept me positive, ज्याचा मला आत्ताच्या इंटरव्ह्यूला फायदा झाला. आत्ता जो 2000 मला परत अलका सिरोही मॅमचंच पॅनल मिळालं होतं, मागच्या वेळेस पण त्यांचंच पॅनल होतं. सो I hope त्यांना यावेळेस पण मी आवडले असेल आणि त्यांनी मला मार्क दिले असतील. सो असा हा this was the induction training आणि त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन ही खूप मस्त एकदम मजा आली होती मला ते करताना. Apart from that in general मी असं सांगेन की UPSCकडे आपण बघताना of course it's a question of your life, कारण तुम्ही एक करिअर चूज करता जे खूप अवघड आहे. तुम्ही ते चूज केलं इथेच तुमचा ग्रेटनेस नाही मी म्हणणार, इथेच तुमचं द वेगळेपण कळतं विचार करायचं की तुम्ही एवढा डिफिकल्ट आणि अनसर्टन वे तुमच्या करिअरसाठी तुम्ही चूज केला आहे. सो UPSC is a म्हणजे तुम्ही ते if you choose UPSC as your career you are definitely तुम्हाला तुमच्या इतर गोष्टी बऱ्याचशा सॅक्रिफाईस कराव्या लागतात बऱ्याच लेवलला, की कदाचित मला 2-3 गोष्टी ज्या मी अदरवाईज केल्या असतात त्या मी नाही करणार. ऑफकोर्स कराव्या लागतात, but you have to तुम्हाला हे कळलं पाहिजे की it is not the end of the world. Of course it is very important, dreaming of becoming an IAS officer is also very important. So it's a very big responsibility. तुम्ही स्वतःला IAS officer म्हणून बघता, हीच तुम्ही एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःवर घेतलेली असते. सो तो खूप महत्त्वाचा निर्णय असतो तुमच्या आयुष्यातला, ज्याच्याकडे लाईटली अजिबात बघायचं नाही, पण त्याला इतकं महत्त्व पण नाही द्यायचं की त्यांनी तुम्ही पर्सन म्हणून कुठेतरी स्वतःला क्वेश्चन कराल. म्हणजे जसं मी म्हणले की प्रिलिमनंतर मी जेव्हा प्रिलिम फेल झाले पहिल्या अटेम्प्टमध्ये, तेव्हा मला पहिल्या 7 दिवसात असं वाटलं की माझ्यातच म्हणजे हे माझ्यात ही हेच नाही आहे, I don't have that competency at all, मी फक्त पुणे युनिव्हर्सिटी टाईप एक्झाममध्येच चांगले मार्क मिळवू शकते का, असं काहीतरी मला सेल्फ डाऊट यायला लागला होता. जेव्हा मला असं सगळ्यांनी सांगितलं की it is not the end of the world, Tu he अपॉर्च्युनिटीमधून घे ज्याने तुला कळेल की तुझ्या स्ट्रेंथ अँड विकनेसेस काय आहेत. उगाच स्वतःला त्याच्यातून जज करायचं नाही की मला आलं नाही म्हणजे माझं होणारच नाही, आणि शिवाय झालं तर ओव्हर जज पण करायचं नाही की मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये झाल्यावर मी तर भारी, मी बादशाह, मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये 300 मार्क मिळाले, असंही नाही करून चालेल. ओव्हर कॉन्फिडन्स पण नाही. You have to strike that balance between inferiority and superiority, जो खूप अवघड असतो. म्हणजे मला एक वाक्य आहे ज्याचं तुम्ही कसं इंटरप्रिटेशन कराल तुम्ही ठरवा, की you become an IAS before you become an IAS, असं एक वाक्य मला कोणीतरी मला वाटतं चाणक्यच्या एका मित्राने सांगितलं होतं की अशी एक मेंटॅलिटी असते की you become an IAS before you become an IAS. Now तुम्ही ठरवा की तुम्ही त्याच्याकडे कसं बघता. म्हणजे मी ऑलरेडी IAS officer होण्याच्या केपेबिलिटीचा आहे आणि मला फक्त परीक्षा पास व्हायची आणि झालं की संपलं, आणि I am already म्हणजे मी अगदी पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास केला, मी फिलॉसॉफर किंग होणार आहे प्लेटोच्या भाषेत, असं पण काही लोकांचा विचार असतो. किंवा other extreme is you become an IAS before you become an IAS, म्हणजे तुम्ही म्हणजे जो माझा प्रॉब्लेम यायचा, मी अदर एक्स्ट्रीमला होते की मी स्वतःला IAS म्हणून कधी बघूच शकायचं नाही की माझ्यात एवढं मोठं मी कसं काय करणार आहे, एवढी मोठी रिस्पॉन्स मला कशी काय जमणार आहे, एवढं मी कसं काय 3 level prelim plus interview, prelim pass व्हायची, मग मेन्स पास व्हायचा, मग इंटरव्ह्यू व्हायचा, त्याच्यात पण पहिल्या 90त रँक मिळवायचा, हे सगळं मला कसं जमणार आहे. So I have to be an IAS before being an IAS, असं मला स्वतःला सांगावं लागायचं की think of yourself as an IAS. So या दोन एक्स्ट्रीम्स आहेत. सो तुम्ही ठरवा की तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठेतरी तुम्ही असला पाहिजेत, आयडियली not दोन्ही एक्स्ट्रीम घेऊन चालत नाहीत. You decide which तुम्हाला मध्ये कुठेतरी तुम्ही असला पाहिजे. For me the other extreme is much more dangerous, that you consider yourself as an IAS officer. तुम्हाला वाटतं की तुम्ही ऑलरेडी केपेबल आहात IAS व्हायला, एक फक्त परीक्षा पास करायची, असा ओव्हर कॉन्फिडन्स अप्रोच माझ्या I think it is तो थोडासा डेंजरस आहे जो दुसरा अप्रोच आहे त्याच्यापेक्षा. सो मला वाटतं मी बरंच बोलली आहे. आता फक्त शेवटी मी असं सांगू इच्छिते की मला खूप आनंद झाला आहे की मला IAS होण्याची संधी मिळाली आहे आणि पण खरं तर महाराष्ट्रात टॉपर वगैरेचं म्हणजे 78 रँकला जर महाराष्ट्रात टॉपर येत असेल तर ही फार आनंदाचीही गोष्ट नाही आहे खरं तर. तुम्ही सगळ्यांनी पुढच्या वेळेस सिंगल डिजिटमध्ये महाराष्ट्र टॉपर किंवा ऑल इंडिया रँक 1च आणलं पाहिजे टॉपर आयडियली. सो मी असं तुम्हाला सगळ्यांना सांगते की हा जो चुकीचा प्रेसिडेंट मी सेट केला आहे की 78 रँकला महाराष्ट्र टॉपर तुम्ही पुढच्या वेळेस ब्रेक करा सगळ्यांनी मिळून, it is not a good precedent. And दुसरी गोष्ट म्हणजे मी सरांना सांगते की आत्ता इकडे बोलायची मला संधी मिळते की जे कौतुक होतं आहे त्याच्यासाठी मी ऑफकोर्स खूप आनंदी, मला खूप आनंद होतो आहे. पण समजा एक 10 वर्षांनी मी असं काही काम केलं ज्यांनी की तुम्हाला त्या कामाबद्दल समजा माझं कौतुक करावं असं वाटलं तर मला आत्ता जेवढं होतं त्याच्याहून जास्ती आनंद होईल. आणि मी तुम्हाला प्रॉमिस करते की मी तुम्हाला अशी संधी मिळवून देईन की तुम्ही मला माझ्या कामासाठी एक दिवस सगळ्यांशी बोलायला बोलवाल. आणि मी परत चाणक्य मंडळ परिवाराचे, सरांचे, ताईंचे आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि हां, शेवटची खूप महत्त्वाची गोष्ट राहिली ते म्हणजे मला क्रेडिट्स द्यायची आहेत की मी हा प्रवास एकटीने नाही केलेला, ऑफकोर्स आपण कोणीच करत नाही. सगळ्यात महत्त्वाचा वाटा माझ्या आईबाबांचा आहे. आणि ऑफकोर्स त्यांनी मला माझं करिअर चूज करायचं स्वातंत्र्य दिलं, कायमच दिलं. त्याच्यानंतर कधीकधी असं होतं जे माझ्या काही मैत्रिणींबाबतीत झालं होतं की त्यांना असे अनुभव आले की त्यांच्या घरून त्यांना सांगितलं गेलं की एक अटेम्प्ट दे, नाहीतर एक दोन अटेम्प्ट मॅक्सिमम, त्याच्यानंतर नाही झालं तर you have to get married. असे काही प्रेशरही माझ्या घरच्यांनी माझ्यावर कधीही टाकले नाहीत. माझी आई यशदामध्ये डायरेक्टर आहे, त्यामुळे ती एवढी डायनॅमिक आहे की तिच्यामुळे मला खूप लोकांशी इंटरॅक्ट करता आलं, खूप ऑफिसरशी इंटरॅक्ट करता आलं, तिचा खूप मोलाचा सहभाग आहे. माझ्या बाबांनी मला वेळोवेळी खूप म्हणजे पेन आणून देण्यापासून ब्रेकफास्ट तयार करून देण्यापासून खूप त्यांनी छोट्या छोट्या मला मदत केलं. त्याचा माझे सगळे मित्रमैत्रिणींनी मला रिलॅक्सेशनला खूप मदत केली. जेव्हा मला बोर व्हायचं, टेन्शन यायचं, तेव्हा त्यांनी मला कॉन्फिडन्स द्यायचे की you can do it. त्याच्यानंतर सगळे टीचर्स, सगळे कॉलेजपासून ते UPSCपर्यंत ज्यांनी मला गायडन्स केला सगळे टीचर्स, फ्रेंड्सच्या रूपांमध्ये माझे जे टीचर्स होते ते सगळेजणं, काही अंशी सचिन ज्यांनी मला बऱ्याच वेळा मोटिवेट केलं आहे, सचिन तेंडुलकर, असे काही खूप लोकांना मी क्रेडिट देऊ इच्छिते. It's not a success, it's म्हणजे त्यांच्याशिवाय काहीच होऊ शकत. तुम्हाला UPSC clear झाला कळेल की it's not, तुम्ही एकटं काहीच हे करू शकत नाही आणि जितक्या लोकांना क्रेडिट देता येईल तितकं कमीच असतं. सो या सर्व लोकांचे मी आभार मानते, तुमच्या सगळ्यांचे आभार मानते आणि तुम्हाला ऑल the best सगळ्यांना.